राज्यात मागील काही दिवसांपासून विश्रांती, आज पुन्हा वादळी पावसाची शक्यता. राज्यात गेल्या 2-3 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतल्याचं दिसतंय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार ती 20 जुलै रोजी राज्यात पावसाचं मिश्र स्वरूप बघायला मिळणार आहे. तर राज्यात अनेक ठिकाणी मान्सून सक्रिय होणार आहे, तर काही ठिकाणी पावसानं विश्रांती घेतली आहे. अशातच हवामान खात्यानं कोकण व घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात काही प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान आज मुंबईत सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून गेले 2 दिवस ऊन पडत होतं. मात्र हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मुंबईसह उपनगरात रात्री हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. जरी हवामान खात्यानं मुंबईला कोणताही अलर्ट दिला नसला तरी नागरिकांनी सावध राहण्याचा सल्ला देण्यात आला.